Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी, जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले
स्टॉर्मसॉफ्ट टेक्नॉलॉजी.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
बोरगावसह परिसरातील विद्यार्थ्यांनी बस सवलती पासचा लाभ घ्यावा. बोरगाव बस स्थानक कंट्रोलर इराणा रेड्डीएर यांचे आवाहन. कर्नाटक राज्यातील शाळांना 1 जूनपासून शैक्षणिक वर्षाला प्रारंभ झालेला आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांनी शालेय सवलतीबरोबर राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने चालू वर्षात विद्यार्थ्यांना सवलती पास देण्याची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. त्यासाठी बोरगावसह परिसरातील विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर सवलतीचा बस पास काढावे, असे आवाहन बोरगाव कंट्रोलर श्री इराणा रेड्डीएर यांनी केले आहे. ते बोरगाव बस स्थानकात विद्यार्थ्यांना पास वितरण करतेवेळी बोलत होते. बोरगाव हे निपाणीनंतर 2 नंबरचे मोठे शहर म्हणून नावारूपास आलेले आहे. बोरगाव हे सीमा भागातील एक अद्ययावत शहर म्हणून ओळखले जात असून या ठिकाणी बोरगावसह परिसरातील अनेक विद्यार्थी निपाणी, चिकोडी, बेडकिहाळ, बेळगाव, इचलकरंजी या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी कॉलेजला जात असतात. त्यांना सवलतीचा लाभ घेता यावा यासाठी निपाणीनंतर बोरगाव या ठिकाणी पास देण्याची महामंडळाने सोय केली आहे. बोरगाव बसस्थानकातून चालू शैक्षणिक वर्षात जवळपास 150हून अधिक विद्यार्थ्यांना पास वितरण केले आहेत. याशिवाय कामगार, वयस्कर पास यासाठी सर्व्हिस पासची सोय केली आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन बोरगाव बस स्टँड कंट्रोलर इराणा रेड्डीएर यांनी केले आहे. यावेळी सहाय्यक सुशांत किल्लेदार उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.